रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज एसटी स्टँड परिसरात आयुर्वेदिक औषध देण्याच्या नावाखाली फसवणुकीचा धंदा सुरू. फणी व कंगवे विकण्याच्या नावाखाली लुटण्याचा प्रकार. मिरज येथील एसटी स्टँड आणि शहर बसस्थानक परिसरात काही महिलांकडून प्रवाशांची फसवणूक केल्याचे प्रकार उघडकीस आले आहेत. या महिला फणी व कंगवे विकण्याच्या नावाखाली परगावाहून आलेल्या प्रवाशांना थांबवून आयुर्वेदिक औषध देऊन चेहऱ्यावरील डाग व आजार बरे करण्याचे आमिष दाखवतात आणि त्यांच्याकडून पैसे उकळतात. या प्रकाराविरोधात नागरिकांमध्ये संताप असून पोलिसांनी तातडीनं कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार या महिला एसटी स्टँडच्या बाहेर व शहर बसस्टँड परिसरात रोज दुकान मांडून बसतात. तुमच्या चेहऱ्यावर डाग आहेत, डोळ्याखाली काळे वर्तुळे आहेत, तुम्हाला अमुक आजार आहे असं सांगत त्या प्रवाशांना भुलवतात आणि स्वतःकडे असलेली तथाकथित आयुर्वेदिक औषधं विकतात. या औषधांच्या बदल्यात काहीशे रुपयांपासून हजारो रुपये घेतले जातात. मिळालेल्या माहितीनुसार या महिलांना शहरातीलच एका आयुर्वेदिक औषध विक्रेत्याचा वरदहस्त असल्याचा संशय आहे. हा दुकानदार महिलांना आणलेल्या ग्राहकांवरून कमिशनही देतो. औषध विकल्यानंतर प्रवाशांना ती निरुपयोगी ठरतात, पण तोपर्यंत महिलांचा ठावठिकाणा लागत नाही. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.